नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बीड जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी त्यांना मोठा दिलासा देऊ शकते. साल होतं 2020. खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने पीक विमा काढला, पण दुर्दैवाने अतिवृष्टीमुळे पिकांचं अतोनात नुकसान झालं. शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत होते, पण विमा कंपन्यांनी त्यांना वाड्यावर सोडलं. आता याच अन्यायावर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आवाज उचलला आहे. न्यायालयाने पीक विमा कंपन्यांना धारेवर धरत 2020मधील खरीप पिकांच्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांना विमाचा लाभ का दिला नाही, याचा खुलासा करण्याचे सविस्तर आदेश दिले आहेत. हा न्यायालयाचा दणका विमा कंपन्यांना चांगलाच महागात पडणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भारतीय कृषी विमा कंपनीकडे तब्बल 789 कोटी रुपयांचा हप्ता भरला होता, पण याच्या बदल्यात कंपनीने फक्त 20,000 शेतकऱ्यांना म्हणजे केवळ 13 कोटी 54 लाख रुपयांचा लाभ दिला. ही आकडेवारीच विमा कंपन्यांच्या मनमानी कारभाराची पोलखोल करते. धक्कादायक बाब म्हणजे पिकांचे नुकसान झाल्यावर पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे स्पष्ट निर्देश कृषी आयुक्तांनी आणि राज्य शासनाने वारंवार विमा कंपनीला दिले होते, पण विमा कंपनीने या निर्देशांना केराची टोपली दाखवली. विमा कंपनीच्या या मनमानी कारभाराविरोधात ऑल इंडिया किसान सभा आणि अनेक शेतकऱ्यांनी ॲड. अनिल गायकवाड यांच्यामार्फत औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आणि आज या याचिकेमुळे लाखो शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. न्यायालयाच्या या दणक्यामुळे आता विमा कंपन्यांना स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा विमा मिळू शकेल अशी अपेक्षा आहे. या महत्त्वाच्या बातमीवर तुमचं काय मत आहे, कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.